नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या गाडीचा आज झालेला आहे घोटाळा आणि आपण चाललेलो आहे शेतामध्ये चालत. तर आपण चाललेलो आहे आपलं वैरण आणायला. मित्रांनो, सकाळ धरून खूप धावपळ होती आणि त्याच्यामुळे मला ब्लॉग तयार करायला खूप टाईम गेलेला आहे माझा. आणि सकाळ धरून वातावरण पण खूप खराब आहे मित्रांनो. म्हणजे वरती पाहायचं असेल तर तुम्हाला दाखवतो एक मिनिट. सगळं वरती मित्रांनो पूर्ण आभाळ आहे आणि सकाळपासून सूर्यदेव दिसत नाही आहेत आभाळात मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता, सकाळपासून आभाळात सूर्यदेव दिसत नाही आहेत, नुसतं आभाळ आणि कोरडा आभाळ आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. पाऊस काय आलेला नाही दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो पाऊस काय सकाळपासून आलेला नाही, म्हणजे येतंय पण थोडं थोडं उग एक दोन चार टिपका असं येत आहे, पण सूर्यदेव दिसत नाहीत आणि आभाळ आलेला आहे आणि जमीन ओली झालेली आहे टिपक्यानं सकाळपासून थोडी थोडी दिसत आहे तुम्हाला. पाहिलं तर हे जरा चिखल लागतोय मित्रांनो, तुम्हाला जर दाखवायचं झालं तर हे बघा असं होतंय, चिखल लागतोय मित्रांनो. तर पाऊस काय नाहीये पण छोटं छोटं टिपकं सकाळपासून चालू आहेत आणि वातावरण खूप खराब आहे, वादळीचा दिवस म्हणून आपण थोडंसं. आणि मी चाललोय शेतामध्ये वैरण आणायला म्हशीसाठी आणि आता चिखल थोडाफार लागणार आहे. आणि मग चला तर मग मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला शेतामधील रस्ता आणि आपण चाललेलो आहे चालत. चला तर मग मित्रांनो जाऊया, वैरण काढूया आणि घेऊन येऊया. चला फायनली मित्रांनो मी आलेलो आहे जांभळीच्या झाडाखाली आणि हे आहे जांभळाचं झाड मित्रांनो. जांभळ जाम किंवा जांभळ म्हणून मित्रांनो, जांभळ तुम्हाला माहीत असेल जांभळ कशी खायची असते, तर ती निळी जांभळ असतात आणि त्याचं हे मोठं भलं मोठं झाड आहे आणि मी थांबलेलो आहे इथं. थोडंसं टिपकं वाढलेलं आहे त्याच्यामुळे थांबलेलं आहे मी. आणि ही तुम्हाला दिसत आहे आजूबाजूचा परिसर आणि सुनसान आणि मोकळं. मित्रांनो ही आहे एकांतातला टाइम आणि एकदम निवांत तुम्हाला दिसत आहे. एकदम अशी शांती कुठंच नसेल मित्रांनो. खूप दिमाग गरम असेल, काय प्रॉब्लेम असेल तर शांत एकदम अशा झाडाखाली येऊन वातावरणात शांत बसणे किंवा आराम करणे किंवा झोपणे मित्रांनो. दूर दूर तक परिंदा बी नाही दिसत मित्रांनो इथं आणि मी फक्त इथं आराम करत आहे. पाऊस आलेला आहे थोडासा म्हणून थांबलेला आहे मित्रांनो. आणि आता पाऊस जसा उघडेल तसा आपण जाणार आहे वैरणीकडे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे दिसत आहे, हे दिसत आहे ह्या साईडला आभाळ वगैरे, म्हणजे असं हे झालेलं आहे, असं धड ढग पण नाहीत आणि धड सूर्यदेव पण नाहीत ना, लयच वेळ विचित्र दिसतंय वातावरण.
असं मित्रांनो, चला आपण पुढे जाऊया, बघू. थांबलोय थोडा वेळ तरी पण बघू. फायनली मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे वैरणीच्या रानात आणि या ठिकाणी वैरण आहे मित्रांनो, आपल्या म्हैशीची वैरण दिसत आहे तुम्हाला हे वैरण. आणि आता मित्रांनो पाऊस थोडा थोडा येतोय हो, टिपकं येत आहेत मित्रांनो, आणि त्याच्यामुळं आता आपण वैरण काढणार आहे. आणि ही आहे इळा. चला तर मग या इळानं हे वैरण काढून टाकूया. धडा धडा धडा. पण पाऊस येतोय, पाऊस काय येतो मित्रांनो, पाणी पडतंय याच्यावर, पाणी पडतंय. तर मित्रांनो चला वैरण काढूया आणि मग बघूया आपण व्हिडिओ. फायनली मित्रांनो मी काढलेले आहे वैरण आणि तुम्हाला दिसत आहे वैरण. तर मित्रांनो वैरण काढलेले आहे आणि आता आभाळ अजून पण पांढरा शुभ्र आभाळ आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि त्या साईडला दिसत आहे तुम्हाला एक माणूस कुठेतरी चाललेला आहे, म्हणजे खाली चाललेला आहे मित्रांनो. तर वैरण घेऊन चाललेला आहे, पावसात भिजत आहे तो सुद्धा. आणि आपल्याला पण पाऊस लागण्याच्या अगोदर आपण पण पळायला पाहिजे इथून. दिसत आहे सुनसान सगळं वातावरण, सगळं सुनसान आहे मित्रांनो. तिथं दूर दूर तक परिंदा वगैरे काय सुद्धा नाही आणि चिमण्या दिसत नाही आणि काही दिसत नाही. तर फायनली आपण वैरण काढून चाललेलं आहे इथं, दिसत आहे तुम्हाला. आणि आता वैरण घेऊन निघावं मित्रांनो, पाऊस येतच आहे. चिर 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 काय. आणि मित्रांनो हे पाहू शकता चिपलीचं काय झालंय मित्रांनो, चिपलीचं असं झालेलं आहे, एकदम चप्पल जाम झालेलं आहे पेंडामुळं. असू द्या, चला मग. मित्रांनो मी वैरण घेऊन आलेलो आहे आणि मित्रांनो हे झाड दिसत आहे तुम्हाला, हे झाड मी सकाळी हे केलंय मित्रांनो, काय म्हणतात ह्याला, हे छाटलं. हे दिसत आहे तुम्हाला झाड आणि छाटून काढलेलं आहे व्यवस्थित. कसं छाटलंय मित्रांनो पाहू शकता, झाड दिसत आहे तुम्हाला हे झाड. आणि ह्या साईडला टाकलेलं आहे कचरा. आणि मित्रांनो या साईडला आपण चाललेलो आहे आता. हे आहे आमचं गार्डन, इकडं ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला नारळ झाडे वगैरे. आणि ह्या साईडला हे पेरू झाड, लिंबोणी झाड मित्रांनो. आणि हे आमचं गार्डन आहे मित्रांनो. आणि या साईडला दिसत आहे तुम्हाला हे पेरू झाड आहे. आणि मी असंच पुढे चाललेलो आहे मित्रांनो. या साईडला पडलेले आहेत नारळ, हे आहे नारळाचं झाड आणि हे तुम्हाला नारळ दिसत आहेत मित्रांनो.
आणि या साईडला खाली पडलेले आहेत नारळ. नारळाचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे उंदीर लागत आहेत. हे उंदीर ह्या झाडाच्या बुडक्यातनं असंच वर चढतायत मित्रांनो आणि इथं जात आहेत वरती आणि नारळ पाडून टाकतायत. मुश्किल काम केलं नारळाचं. या साईडला पहा, हे बघा, इथं नारळ एक येऊन पडलेला आहे. इथं कुठं बी नारळ पडतायत मित्रांनो कसेही. आणि मित्रांनो, हे दिसत आहे हे काय आहे? इथं लावलेले आहेत गौरी गणपती. ह्या गौराया दिसत आहे मित्रांनो. तरी जुन्या पूर्वीच्या गौराया असतात अशा ठेवतात. नवीन आणल्या की गौराया आहेत, जुन्या गौराया अशा हे करतात, म्हणजे काढून ठेवतात इथं अशा साईडला. आणि ही झाडं आहेत सगळी गार्डनची, चिकूची झाडं आहेत मित्रांनो. कशी चिकूची झाडं आहेत तुम्हाला तर दिसत आहे गार्डन. गार्डन चिकू सध्याला सीझन संपलेला आहे चिकूचा, त्याच्यामुळे चिकू झाडाला किंवा काही कुठंतरी एक दिसतो, इथे एक दिसतो, इथे एक, इथे एक, कुठंतरी एखादा चिकू असतो. ती काय फळाचा चिकू नसतो मित्रांनो, बाहेर संपलेला असतो, त्याच्यामुळं हे याचा काही विषय नाही, दिसत असेल तुम्हाला. आणि या साईडला खाली चला पुढं जाऊया. या साईडला खाली मित्रांनो असा पाण्याचा पाणलोट आहे, इथं पाण्याचा पाट आहे. तर ही सध्याला आता फार मित्रांनो पाण्याचा पाट, पाणी ह्यातनं नेलं जातं ह्या शेताला इकडल्या साईडला. तर हा पाट घरच्यांनी तसाच ठेवलेला आहे, नांगरलेला नाही शेताचा. का तर ह्याच्यामुळं या चिकू झाडाला सुद्धा पाणी देता येतं आणि पाणी सोय होते मित्रांनो. आणि या साईडला आहे घास आणि या साईडला आहे छोटी छोटी झाडे आहेत मित्रांनो. तुम्हाला दाखवतो या साईडला, हे पाहू शकता इथं गार्डन आहे या साईडला छोटी. ही काय सीताफळाचं झाड आहे इथं, हे दिसत असेल सीताफळाचं झाड. ह्या साईडला गार्डन, ह्या साईडला कर्दळे आहेत त्या, हे दिसत आहे कर्दळी वगैरे. तर ही असं इथलं लोकेशन आहे मित्रांनो. आणि या साईडला दिसत आहे तुम्हाला, या साईडला इथं छोटी छोटी झाडं उगवलेली आहेत. ही बोकरचं झाड आहे मित्रांनो, छोटी झाड झाडं दिसत आहे तुम्हाला. एकंदरीत एकंदरीत ओव्हरऑल लुक असा आहे. आणि पावसाचं वातावरण अजून थोडं थोडं चालू आहे, टिप टिप येतोय पाऊस, एकदम काय मोठा वगैरे पाऊस येत नाही मित्रांनो. आणि मी इथं थोडा वेळ थांबत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.